जय महाराष्ट्र माझ्या बांधवांनो, इझीएल किट तुम्हाला देखील मिळालेलं आहे का? नाही मिळालं तर चला जाणून घेऊया कसं मिळवायचं. अत्यावश्यक भांडी संच योजना आहे, त्यामध्ये मोफत दहा वस्तूचा संच दिला जाणार आहे. आता कोणकोणती वस्तू आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला अप्लाय करायचं ह्या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. ऑनलाईन फॉर्म देखील कसा भरायचा तेही देखील दिलेला आहे. कल्याणकारी महामंडळ इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळकडील नोंदीत बांधकाम कामगारांना मिळणार आहे अत्यावश्यक संच. आता essential kit म्हणून या याचं नाव आहे. आता बघू शकता कशा पद्धतीने आपल्याला हे किट मिळवायचं आहे आणि कोणकोणत्या वस्तू त्यामध्ये मिळणार आहे. तर दहा पद्धतीचे वस्तू यामध्ये आहे. पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोटी पंचवीस किलोची, धान्य साठवण कोटी दुसरी बावीस किलोची, बेडशीट, नंतर चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा देखील एक किलोचा मिळणार आहे. त्यानंतर चहा पावडर ठेवण्याचा डब्बा देखील सरकार तुम्हाला देणार आहे. व त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचा तुम्हाला देखील सरकार देणार आहे. हे दहा वस्तू दिले जाणार आहे. आता दहा वस्तूचे फोटो मी तुम्हाला पुढीलप्रमाणे स्क्रीनवर दाखवत आहे. तुम्ही बघू शकता दहा वस्तू कोणकोणत्या आहे फोटोच्या माध्यमातून. व तुम्ही ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे ते देखील ऑनलाईन अर्ज मोबाईलमधून घरबसल्या तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने वेबसाईटवर जाऊन आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायचा आहे व E C E G L kit आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर बघा एम एच तुमचा कार्डवरचा नंबर येईल, ते टाकल्यानंतर तुम्ही इथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी पाठवण्यात येईल. ते ओ टी पी क्लिक केल्यानंतर इथे अपॉइंटमेंट प्रिंट करा असं येईल. इथे तुमचं ठिकाण तुम्हाला निवडायचं आहे. ठिकाण तुम्ही जवळच्या तुमचं जे असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट तुम्हाला पुढीलप्रमाणे दिसत आहे. हे बघा अपॉइंटमेंट डेट आलेली आहे. सगळ्या ठिकाणी रेड आहे, रेड डेट निवडू नका. त्यानंतर तुम्हाला एक तारीख निवडायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक पावती मिळून जाणार आहे आणि तुम्ही ते पावती घेऊन केंद्रावर जाऊन इझीएल किट मिळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.